तुरीचे सोलेपुराण. श्री गणेशाय नमः. श्री अन्नपूर्णा देवाय नमः.
हा.
ओम नमोजी नैवेद्या करण्यास ह्या भाज्या, तुरीच्या शेंगा ताज्या आणाव्यात.
हम्म.
शेगावीचा मी वरणकार नितीन, सोले भाजीचे करतो कथन.
बरं.
असू द्यावे तुमचे कान माझ्याकडे.
वा.
असता तुरीचे दाणे ओले, त्याला सर्व म्हणती सोले.
हा. हा.
न खाणारे ठरती हुले या पुराणात.
वा.
निवडणूक होता भाजी भाजीत, सर्व भाज्या येती अल्पमतात.
वा. अल्पमतात.
सोले प्रचंड बहुमतात ये निवडून. आमच्या वराड भूमीत या भाजीचे सांगतो गणित, बसाल तुम्ही वानवीत सज्जन हो. सोले भाजीला असे बहुमान, ती अमुचा जीव की प्राण.
मान.
महिना भर तिचे अधिष्ठान घरोघरी. जो असतो भूमिहीन, सोकारीचे करतो काम, त्यालाच पहिला मान मिळतो या भाजी.
हम्म. हं. वा वा.
एका भाजीच्या शेंगांना काही शेतकरी नाही म्हणत नाही, फक्त थैली भरून त्याही गळ आणू नका.
हं. हम्म.
ज्याच्या घरी तुरीचे शेत, त्याला लावावी थोडी प्रीत, मग शेजार धर्माची रीत तो निभवितो.
हं. हं.
न मिळता तुरीचे सोले, डोळे करू नका तुम्ही ओले, एकदा तरी पावतो भोले सबुरी धरा.
हं. ओले. ओले.
मुकाट्याने नाही दिल्या शेंगा, पाहता एखादा दिल्याच नाही.
हा. नाही नाही दिल्या बा एखाद्यानं.
मुकाट्याने नाही दिल्या शेंगा, शेजारी शेतात दाखवावा इंगा, वाजवत बस म्हणा भोंगा गावभर. शक्यतो शेंगा आणाव्या फुकट, घेऊ नये त्या विकत.
फुकट.
विकत घेणे या प्रकारात त्या बसत नाही. जरी धर्मेंद्रने काढला शोले, घेऊनी अति टोले, त्यापेक्षा तुरीचे सोले ठरती अव्वल.
हा.
भाजींच्या चवींची ठेवली स्पर्धा, बा कोणती भाजी चांगली आहे अशी जर स्पर्धा ठेवली, भाजींच्या चवींची ठेवली स्पर्धा, जरी मसाला वाटला अर्धा, जिवंत होईल मुर्दा सोले सेवनाने.
हं. हं.
असे भाजी जरी एक, तिचे असती नाना रूप, भुरळ घालते खूप प्रत्येकाला.
हं. हं.
कोणताही उपवास न धरता, रस्स्याचे सोले करता, फक्त दोन फुरके मारता सर्दी पडशे गायब.
हं. पूरा व्हिडिओ केले.
तुरीच्या दाण्याचा करावा गोळा, शेजाऱ्यांना द्यावा थोडा, आजारी माणूस होतो घोळा या भाजीने.
हं. थोडा. हं.
नेहमी साळा येता घरा, पाहिजे तुम्ही आता, नेहमी साळा येता घरा, सोलेचा दाबून करावा मारा, जुलाबाने बंद होती चक्रा जवयाकडे.
हं. हं.
सोले वांगेचा घेता घास, घम घम सुटे त्याचा वास,
हं.
वा.
फिके बोकडाचे मांस त्यापुढे सज्जन हो. सोलेची करता कचोरी, आवडीने खाती सुना पोरी, संपून जाते दुरी सासू सुनेची.
हं.
कचोरी गोड लागली म्हणून खावी तरी सांभाळून, नाही तर विषय कठीण आहे गळे हो.
अरे
कढी गोळे खाऊन झाल्यावर, कढी गोळे खाऊन झाल्यावर, उरल्यास वाटावे सत्वर, परमार्थाचे भागीदार व्हावे आपण.
हं.
पालक सोले, मेथी सोले, कोबी सोले, बटाटा सोले, ज्याच्या त्याच्यात दिसती सोले आमच्या वराळात.
हं.
सोलेचे करता अति सेवन, सोलेचे करता अति सेवन, ठरते पोटदुखीचे कारण, नाही थांबत हगवण काही गेले.
हं. अति सेवन. कारण.
वा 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 वा.
वा काय वा.
सोलेचा आम्हा अभिमान, सोलेचा आम्हा अभिमान,
अवघड झालंय. हं.
मान.
किती करावे गुणगान, अगाध त्याचे महिमान किती वर्णू आता. इति श्री नितीन वरणकार विरचितम सोले पुराणम प्रथमाध्याय संपूर्ण.
वा वा वा.